सैफ नाहीये सेफ असं म्हणण्याला कारणही तितकंच मोठं आहे. कारण मध्यरात्री मनोरंजन विश्वाला हादरवून टाकणारी घटना घडली आहे. अभिनेता सलमान खान नंतर सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला झालाय. सैफ सध्या लीलावती रुग्णालयात असून त्याच्यावर 2 सर्जरी करण्यात आल्या आहेत. सैफच्या पाठीत, मानेवर आणि हातावर सपासप वार करण्यात आलाय. मात्र ही संपूर्ण घटना कशी घडली? या हल्ल्याच्या आधी saif ali khan नेमका कुठे आणि कोणासोबत होता? जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सैफ अली खानवर रात्री 2च्या सुमारास हल्ला झाला. यावेळी saif ali khan त्याच्या बेडरूममध्ये झोपला होता. घरातल्या मोलकरणीच्या लक्षात आलं की घरात कोणीतरी आहे, तेव्हा तिने आरडाओरडा केली. काही सेकंदातच जेव्हा सैफ मुलांच्या खोलीत दाखल झाला तेव्हा सैफवर सपासप वार केले गेले. हल्ल्याच्या काही दिवस आधी सैफ अली खानला मुंबई विमानतळावर स्पॉट करण्यात आलं होतं. त्याच्यासोबत त्याची मुलगी सारा अली खानही होती. पिता पुत्रीची जोडी विमानतळावर सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. सोशल मीडियावर सैफ अली खानचा हल्ला होण्याआधीचा व्हिडिओ पाहायला मिळतोय. सैफ या व्हिडिओत लेक सारासोबत रुबाबात चालताना दिसतोय. व्हिडिओमध्ये सैफ आणि सारा अली खानचे चाहते त्यांना भेटण्यासाठी उत्साही दिसतात. सारा चाहत्यांना सेल्फी देण्यासाठी थांबते, सैफ पुढे जातो. लेकीला थांबलेलं पाहून सैफ पुन्हा मागे येतो. तो साराला बाय म्हणतो, तिला मिठी मारतो आणि हसत हसत तिचा निरोप घेतो, असं त्या व्हिडिओत दिसतंय. मध्यरात्री जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा करीना कपूर घरी नसल्याचंही बोललं जातंय. करीना कपूर आणि करिश्मा कपूर या दोघीही रिया कपूरच्या घरी गर्ल्स नाईट आउट पार्टीसाठी गेल्या होत्या. काही तासांपूर्वी करिश्मानं तिच्या Instagram स्टोरीवर फोटो देखील शेअर केला होता. ही स्टोरी करीनानंही शेअर केली होती, पण पार्टीनंतर ती घरी परतली होती. मध्यरात्री हल्ला झाल्यानंतर सैफला ताबडतोब लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. क्राईम ब्रांच अधिकारी दया नायक सैफच्या घरी पोहोचले आहेत. दया नायक या प्रकरणाचा तपास करणार आहेत. त्याचबरोबर फॉरेन्सिक टीमही सैफच्या घरी पोहोचली आहे. सैफ अली खानने मुंबई पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्यानं सांगितलंय की रात्री 1:30च्या सुमारास घरात हल्ला झाला. घरात हल्ला झाल्यानंतर चोराने लहान मुलांच्या रूममध्ये प्रवेश केला. घरातील देखरेखीसाठी असणाऱ्या महिलेनं आरडाओरडा केल्यानंतर saif ali khan धावत आला. धावत आल्यानंतर त्याने चोरावर प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. चोर आणि saif ali khan यांच्यामध्ये झटापट झाली. झटापटीत चोराने चाकूने saif ali khan यांच्या मानेवर वार केला. यामध्ये सैफ अली खानला 10 सेंटीमीटर चाकूचा वार झालाय. त्यांच्या हातावर देखील वार करण्यात आले आहेत. हातावर रात्रीच हॉस्पिटलमध्ये सर्जरी करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेनंतर आता बॉलिवूड सेलिब्रिटींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा चर्चेत आलाय. याआधीही सलमान खान व शाहरुख खान यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती, तर काहीच महिन्यांपूर्वी बाबा सिद्दीकी यांचा खून करण्यात आला. त्यामुळे कट्टरतावाद्यांकडून तर हा हल्ला झालेला नाहीये ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मात्र या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.